नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना दर महिन्याला 300 रुपये मिळणार, फक्त हे काम करा. जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि तुम्ही 10वी 12वी पास असाल तर तुम्हाला दरमहा 300 रुपये शिष्यवृत्ती मिळू शकते. या शिष्यवृत्तीचे नाव आहे राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना. या शिष्यवृत्तीचा उद्देश, पात्रता आणि अर्ज प्रक्रिया जाणून घ्या. राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेचा उद्देश: अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत करणे, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे, शाळा सोडण्याचे प्रमाण कमी करणे. या योजनेचा लाभ कोणाला मिळेल? महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीचे विद्यार्थी, 10वीमध्ये किमान 75% गुण मिळवलेले विद्यार्थी, 11वी किंवा 12वीमध्ये शिकत असलेले विद्यार्थी. लाभ किती रुपये मिळणार? दरमहा 300 रुपये शिष्यवृत्ती, शैक्षणिक वर्षाच्या 10 महिन्यांसाठी, एका वर्षात 3000 रुपये. पात्रता आणि निकष: विद्यार्थी अनुसूचित जातीचा असावा. 10वीच्या परीक्षेत किमान 75% गुण मिळवलेले असावेत. विद्यार्थी सध्या महाराष्ट्रातील शासकीय किंवा अनुदानित शाळेत 11वी किंवा 12वीमध्ये प्रवेशित असावा. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. आवश्यक कागदपत्रे: 10वीचे गुणपत्रक, शाळेचे बोनाफाईड प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक खाते पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र. अर्ज प्रक्रिया: महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. महाडीबीटी पोर्टलवर नवीन युजर म्हणून नोंदणी करा. युजर ID आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. अर्ज करा या विकल्पावर क्लिक करा. राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना निवडा. अवश्य माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट करा आणि रेफरन्स नंबर जतन करून ठेवा.
या योजनेचे फायदे: आर्थिक सहाय्य, शैक्षणिक प्रोत्साहन, शाळा सोडण्याचे प्रमाण कमी, समाजाचा विकास. महत्त्वाचे मुद्दे: ही योजना केवळ अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना कार्यालयात जाण्याची गरज नाही. शिष्यवृत्ती रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.